कहाँ से कहाँ से लिया? तुमने तो लिया का?
हार किती छान आहे.
नाही ना, त्यांना तो आता पहिलं तसा होता, दोन दोन.
बरं वाटतं पोरी आल्यावर तिला. हा. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे अकरा वाजले आहे. इकडे लाडूची आंघोळ झाली आहे. छान छान लाडूनी फ्रॉक घातला आहे. मी पण इकडे माझा पण आवरलेला आहे. आंघोळ वगैरे झाली आहे लवकर आज. आणि आज येणार आहे, कोण येणार आहे आज? ही बघ, कोण? विराज दादा. आता ठीक आहे, साहिल दादा पण. तर ना विराज येणार आहे आज, कारण की ना त्याचं दोन दिवस सुट्टी आहे आणि त्यांचे आता फेअरवेल प्रोग्राम आहे त्यांच्या शाळेमध्ये. तर तो म्हटलं मम्मी मी दोन दिवस येऊ का? तर म्हटलं ये. आणि आत्ता मी चालली आहे लाडूला पायातले घ्यायला. तिचे पप्पा सारखे म्हणताय तिला पायातले पैंजण कर, कारण की तिच्याकडे होते पायातले, पण त्याला इतके घुंगरू आहे ना, ते घुंगरांमध्ये ना पाणी थांबतं आणि त्याच्यामुळे तिला मध्ये नाही का ॲलर्जी झाली. तुम्हाला मी सांगितलं होतं, दाखवलं पण होतं, तिच्या पायाला झालते ॲलर्जी. तर ते काय म्हटलं, एकदम असे पातळ घे म्हणजे नाही का, म्हणजे कमी घुंगराचे, पण तिला पायातले घाल, तिच्या पप्पांना खूप आवडतं. तर म्हटलं चला इथे आमच्या इथे जाऊन इथे छान भेटतात ना, तर घेऊया. पण आता विराज येतोय, विराजची वाट बघते मी. विराज आला का त्याला नाश्ता वगैरे देते आणि आम्ही मग जातो. आणि आजचा हा ब्लॉग कंटिन्यू बघा, खूप छान होणार आहे आजचा व्हिडिओ. ठीक आहे, चला मग, चला मग. हिला ना सकाळी सकाळी आंघोळ घातली की हिला फार झोप येते. चला मग. काय होलं बाळा, गुस्सा? अगं बाई, <laughs> लवकर उठवलंय ना, मग तिला झोप यायला लागली. चल चल उठ उठ, दादा आहे का अभि, उठी आहे. आला विराज आला. <laughs> विराज आला. होय?
मग
मध्ये
कोण आलं?
घे हिला घे.
विराज दादा आला. कोण आलं? साहिल गेला, सोडून गेला का? हा गेला, घरात नाही आला तो, लगेच गेला बाहेर.
हा, आताच गेला. हो. हा.
केस किती वाढले रे, कटिंग करून ये पहिले.
हा, वाढले ना त्याला काय.
किती मोठे केस वाढलेत. हा <laughs> किती हा केस कसे वाढून ठेवले.
करतो ना.
कधी फेअरवेल कधी तुमचं?
आहे आता परवा केव्हा आहे?
हा परवा आहे.
परवा.
काय घालणार मग?
कुर्ता.
कुर्ता आणला का?
हा.
बरं चल चल ना, लाडूला पायातले घ्यायचे. चल
चल.
तर आता आला आहे विराज, ठीक आहे. तर चला त्याला नाश्ता वगैरे देते आणि आम्ही जातो सोनाराच्या दुकानात. चला चला
चलो.
चला.
ए, हात लो, हात गाडी गाडी गाडी.
हार किती छान आहे. तर आता आम्ही आलो आहे पुन्हा गाडगीळ. बसो, मी त्याला बघते.
कविते कविते काय तुमने?
अच्छा आहे ना?
कविता.
कसं दिसतंय?
हम्म, बरे बरे. शपथ.
आम्ही दोघं आरशात बघतोय.
राहून दे, राहून दे, कपडे.
मला त्या आरशात बघतो, म्हणतो मम्मी किती गोरी आहे तू.
काळे.
तर आम्हाला आवडले आहे पायातले. आम्ही पुन्हा गाडगीळमध्ये आलो आहे आणि ते छान भेटलेत पायातले, कारण की मी इथे अगोदर घेतले होते ना. इथली चांदी चांगली आहे आणि काळी नाही पडत, त्याच्यामुळे इथे आलो आहे आम्ही. चला दाखवते कोणते घेतले. कोण दिया चॉकलेट? अंकल दिए.
अंकल नहीं.
हां. तर माझी खूप इच्छा होती स्वामी समर्थ यांची मूर्ती घ्यायची होती मला चांदीची. खूप दिवसापासून माझी इच्छा होती, तर मी आज घेत आहे मूर्ती. तर दाखवते मी तुम्हाला मी कोणती घेतली आहे. तर बघा, तर ही मूर्ती मी घेतली आहे. बिल बनवतोय, छोटासा घेतलाय स्वामी समर्थ. तर लाडूला पायातले पण घेतले आहे आणि मूर्ती पण घेतली आहे. थोडं तुम्हाला आमच्या गावचे शॉप पण दाखवते पुन्हा गाडगीळ. आणि आता इकडे माझे बिल बनले आहे. तर चला मग आपण आता निघूया.
पाट मारना है.
हां चलिए घर जाएंगे अभी.
मैंने पाट मारी.
हां
हाँ, पाट.
चला. तर आता आम्ही निघालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे डॉमिनोजला. विराज म्हटलं मम्मी पिझ्झा खायचा, तर त्याला घेऊन चालले आहे डॉमिनोजला. तर चला मग. तर आता पोहोचलो आहे आम्ही इथे डॉमिनोजला. चला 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 चला, पिझ्झा कोण खाएगा?
चला आता आम्ही आलो आहे डॉमिनोजला. क्या दे दिया मैंने ऑर्डर, ऑर्डर दे दिया बेटा लाडो के लिए.
हमारा पिज्जा.
लाडो का पिझ्झा आ गया, आ लीजिए,
हमारी
ये लीजिए, ये लीजिए. तुझा कोणता कोर्नवाला लाडूचा आहे? हा बघ बरं कोणता आहे. हा लाडूचा आहे, हा लाडूचा आहे, हा हा विराजचा आहे, हा लाडूचा आहे. बघ तुझा वाला काढ बरं. आणि मी हे घेतलं ब्रेड.
तर हे व्हेज झिंगी पार्सल आहे. विराजला मला खूप आवडते, तर दोन घेतले आहे.
खा ना. झिंगी पार्सल, <laughs> झिंगी पार्सल <laughs> खूप टेस्टी लागते, मला फार आवडते. कसं आहे?
तर आता आम्ही निघालो आहे घरी. तर आता आलो आहे आम्ही घरी आणि तुम्हाला दाखवते मी तर डिझाईन कशी आहे, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा तुम्हाला ही मूर्ती मी दाखवते, तर मला नक्की सांगा कशी आहे.
तर हे बघा. थांब बाळा, थांब थांब थांब.
मम्मा माझ्या
काय ग अचानक अचानक आले, सांगितलं पण नाही.
नाही केला.
येईन किंवा नाही दोन भरोसे म्हटली होती.
दोन वर्ष म्हणलं होतं.
बघा माझी मोठी बहीण आली. कोण आलं? मावशी आली. हा बसा पाय, आताच घर आवरले, पुसून गेली.
हा का?
कोण आलं लाडो?
सकाळी सकाळी आले ना पुरीला घेऊन तेव्हाच कळालं मला.
कोण आलं? काका आले.
ए, तुला कॅडबरी पाहिजे का? कॅडबरी तर मी घरीच खाल्ली. धर.
बघ कॅडबरी आणली मावशीने, बघ.
फ्रीज में रखा. ये पेड़ा है, इसमें पेड़ा है.
ये ना, हे घे.
सांगायचं तरी का फोन नाही केला काय नाही. पोरीला भेटली?
नाही, इकडंच आलोय आता डायरेक्ट.
आता डायरेक्ट आली का इकडं?
हा, आम्ही उशिरा निघलोय.
हा का?
आमचं नाही आज चाललं होतं बारा वाजेपर्यंत.
हा का?
हा.
अं.
मग
लवकर आले तर म्हणजे बोलता बसते इथं.
आई पाय ना किती खुश झाली बाई. अगं बाई, चेहरा पाय ना किती खुल्ला. हा
जीव नाही बाबा आहे ना का?
बरं वाटतं पोरी आल्यावर तिला.
ते मध्ये ट्रॅफिक लागलं नाही तर लवकर आलो असतो आम्ही.
हा,
ते ट्रॅफिकामध्ये अडकलो त्याच्यामुळे उशीर झाला.
आई वैतागली. आईचे पाय दुखू राहिले. वर जा खाली ये, सारखं दादांना बघ.
खाली नाही होत. मी तिथल्या तिथं जात नाही वर.
तिचे सकाळपासून पाय दुखतात ते असं आहे.
माझ्या तिथल्या तिथं मी जात नाही वर लवकर.
आणि माझ्या कमरेमुळे मला वर जाता येत नाही खाली, सारखं सारखं पळता नाही येत ना. दादांचा आवाज आला वर आला.
पोरं ते कुठे गेली?
आता वरती चालले आहे दादांना भेटायला.
हा,
दादा, मनीष आले.
बरं आहे का?
बरं आहे का?
बस.
दगड
थांब ना, आता थोडा थोडे कर.
ए पडत.
बस.
नाही, बस नाही, पडून जातो तो.
बसा. खुर्च्यांमध्ये खुर्ची.
सफरचंद द्यायचा ना त्याला.
काहीतरी म्हणजे ज्यूस वगैरे हे ते काहीतरी परत येतो येताना.
हम्म, पातळ पातळ परत येतं ते पोरीकडे जाऊन येते.
हा,
त्याच्याकडे जातो, परत येतो.
पोरीकडे जाऊन येते, पोरीकडे पिंकीकडे जाऊन येते.
तुला जायच्या अगोदर भेटून जा मला.
हो हो
हा हा.
लगेच भेटा.
हो.
हा हा लगेच येते.
हा, लगेच भेटा सांग, लगेच.
येते येते येते. हा येते येते.
लगे बरं का?
हम्म.
हा येते ना, येते येताना.
येताना येताना येताना
कधी?
हा
पाच मिनिटात.
पाच नाही, एक पंधरा
हा येते.
<laughs> ते दादा असंच करतात, लगेच येऊन मला माझ्या
आ-
येते येते.
जवळच बसा.
पोरीला भेटते, लगेच येते.
<laughs>
पोरीला भेटून येते.
आता हे यांच्या मुलीकडे चालले आहे. यांची मुलगी, मोठी मुलगी आमच्या गावात दिली आहे ना, तर तिला भेटायला चालले आहे.
ॲक्च्युली अचानकच माझी बहीण आली, आम्हाला माहिती पण नव्हतं की ती येणार आहे म्हणून. अचानकच आली. मी टा टाकलंच आहे आणि मी लगेच कॅमेरा ऑन केला आणि <laughs> व्हिडिओ बनवला. म्हणलं काय गं अचानकच आली. आणि आली, चहा वगैरे घेतला, दादांना भेटले ते. आणि आता ते गेले आहेत. बहीण माझी, तिची मुलगी इथं दिलेली आहे ना, तुम्हाला बोलले ना माझ्या बहिणीची मुलगी दिली आहे इथे, तर तिच्या घरी गेले आहेत. मग तिला म्हटलं तू इकडंच ये जेवायला, मग आम्ही स्वयंपाक वगैरे करतो म्हटलं. तर येत आहे ती इकडे, थोड्या वेळाने येते म्हटली. आणि चला आता ड्रेस वगैरे चेंज करते, स्वयंपाकाला लागते, सगळं स्वयंपाक करायचं आहे, सगळं आणून स्वयंपाक करायचा आहे. तर चला मग कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, ठीक आहे. चला.
तर आई तांदूळ साफ करत आहे.
एवढी गाडी तुझी टाकली अशी तशी.
तर चिकन आणलं आहे आणि इकडे ही चिकन पुलाव बनवती आहे आणि मी तिकडे त्या गॅसवर थोडीशी ग्रेव्ही बनवती आहे चिकनची. हे बघा.
तू तू आली म्हणून मी एवढी मस्त भाजी बनवली माहितीये का? म्हणलं चला बाई, लय दिवसांनी बहीण आली.
किचन मध्ये उभ्या राहिल्या त्या, त्याचा विचार करा पहिले.
हा.
माझं जेवण लय तुला माहिती आहे.
आता हे आले आहे परत आणि हा म्हणतोय दे तुझी पर्स मी सांभाळतो.
पर्स घेतो.
नको माझी पण नाही नाही
ग- ग- पाहतो ग- उचकत नाही, मी गळ्यात घालणार आहे फक्त दोन मिनिटं.
नको बाबा.
पर्सला बसव दाजी,
बसा तुमच्या ताटात बसून.
तू पण बस की ग. हा भात आणि भाजी खा ना.
मला थोडं वाढा, एकदम थोडा द्या पहिले.
तर आता पाहुणे जेवायला बसले बघा. इकडे भात आणि चिकनची भाजी झाली आहे आणि पोळ्या पण झाल्या आहे.
जायचं लावलं मी तिला.
अगं तुम्हाला काय वाढू बोला. लगेच ओ भाताचं बंद करा ना ते गा.
तर आता जेवण झालं आणि आता हे निघाले आहेत.
हो.
भेटू ना
बघ धरा.
माझ्या रोज पाया पडायच्या. मी रोज इथं असते, माझ्या रोज पाया पडायच्या, हो की नाही? खाऊ पिऊ घालते.
चल पाय पड, पाय पड तू, सगळ्यांचे पाय पड.
आता किती वाजले? संध्याकाळचे आठ वाजले आणि पाहुणे निघाले आमचे. सकाळी आले, आता निघाले आहे पाहुणे. आणि इकडे पोरगी म्हणते चल, आजीला म्हणते चल. आजी तू कुठं चालली? जाऊ दे आजीला.
आज दिवस
अगं बाया, अगं बाया. ही माझी बहीण आहे ना, हिच्या मुलीची मुलगी आहे ती.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
ही मुलगी आहे तिची मुलगी, ही बहिणीची मुलगी. तुम्हाला मी सांगितलं होतं ना.
हा हा.
बाय, हळूहळू जा. उठली का लाडू? पाहुणे गेले ना, लाडू उठली. मावशी चली गई, मावशी चली गई बेटा. तर आता रात्रीचे नऊ वाजले आणि जस्ट इतक्यातच आत्ता माझी बहीण गेली आहे. आणि आता त्यांना किती रात्रीचे बारा एक वाजतील का रे? बारा एक वाजतील पोहोचायला पुण्याला.
हां.
ती गेली आहे कारण तिची छोटी मुलगी घरी आहे ना, त्याच्यामुळे. माझ्या बहिणीला दोन मुली आहे, एक आमच्या गावात दिली आहे आणि एक जॉब करते म्हणजे आता सध्या.
घरीच असते.
तिचंही पुढच्या वर्षी लग्न आहे. असले मी लग्नाला तर तिचं लग्न शूट करेलच मी व्हिडिओ म मोबाईलमध्ये माझ्या, कारण की मला माहीत नाही मी राहील का नाही राहील.
हम्म.
आता मी चालले आहे कोलकात्याला ह्या हप्त्यामध्ये आणि विराज पण जाणार आहे.
अ, कधी उद्या उद्या लगेच चालला तो.
आता उ- उद्या चाललोय.
हा, त्याचं फेअरवेल आहे स्कूलमध्ये आणि नंतर अ, परीक्षा कधी चालू ना तुझी?
हम्म. चोवीस तारखेला.
चोवीस तारखेला विराजचे एक्झाम चालू होतील. तर सगळ्यांनी विराजला बेस्ट ऑफ लक द्या.
हा हा, द्या द्या.
<laughs> चांगला अभ्यास कर काय.
हो हो.
हां.
मग.
<laughs> आणि मग त्याला म्हटलं तुझे एक्झाम झाले का, मी तर काही इथं राहणार नाही ना, मग अ, तू अ, ट्रेननी अ, कोलकाताला ये, कारण सुट्ट्या किती दिवस राहतील मग नंतर ना?
सर तीन महिने.
तीन महिने सुट्ट्या राहतील. मग त्याला म्हटलं तू ये कोलकाताला, मग राहू कोलकाताला.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, मी ना खूप प्रयत्न केले माझ्या मिस्टरांना समजावण्याचे, मला यायचं होतं पुण्याला, तर अ, ते ऐकतच नाही आहे. मी म्हणजे फोन करून असा विषय जरी काढला ना की अहो ऐका ना, प्रयत्न करा ना, काहीतरी करा ना, मला म्हणतात ठेवू का फोन, असं करतात ते, फोन लगेच ठेवतात. म्हणजे ते असा विचारच करत नाही आहे की आता विराजचं मला म्हणजे त्याच गोष्टीचं मला थोडंसं खंत आहे. बाकी सगळ्या गोष्ट माझ्या लाईफचे चांगल्या आहे, सगळ्या गोष्टी मला ते करतात वगैरे, पण आता पुढचं ह्यांचं काय भविष्य नाही का, विराजचं काय, अकरावीला किती हॉस्टेलला राहणार, त्याची तब्येत किती वाढला बघा ना तो किती म्हणजे, आणि वाढलाय तू खरंच बारीक झाला तू.
हा ग, तब्येत लय भारी दिसते ग.
माझ्याकडे राहिलं ना तब्येत चांगली राहते विराजची. आणि मला असं वाटतं की हा <laughs> तेच ना, आता माझ्याकडे जेव्हा राहील ना तेव्हा तुम्ही फक्त विराजला बघा कसं दिसतो विराज.
आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली. आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली माझी.
इतका म्हणजे मध्यंतरी आलता ना कोलकाताला, असा दिसायचा ना विराज, एकदम भारी तब्येत झाली त्याची झाली. तर अं, आणि मी माझ्याकडे असल्यामुळेच कसं अंडे उकडून दे, <laughs> काय काय दे त्याला, <laughs> सगळं त्याला मी असं खाऊ घालते. त्याला कसं आहे, जे पाय ते भेटत नाही ना त्याला. आणि त्याला मी सांगितलं सुट्ट्या लागल्या का, पेपर एक्झाम चांगले दे आणि तू अ, ये म्हटलं ट्रेनने कोलकाताला.
हम्म.
तर आता मिस्टर तर काही ऐकत नाही आहे. आता देवाला आता प्रार्थना करायची फक्त. आणि आज मी छोटीशी माझी ना खूप दिवसापासून माझी इच्छा होती स्वामी समर्थाची चांदीची मूर्ती घ्यायची, तर मी ती घेतली आहे.
हम्म.
छान आहे ना ती मूर्ती, छान वाटली ना, छोटी आहे.
हो.
आणि तर ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि धपाधप शेअर करा. आमची लाडू बाहेर रडती आहे खूप. <laughs> तर ठीक आहे, चला मग बाय.